नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, आता एस टीचा प्रवास करण्यासाठी तुमच्याकडे हे कागदपत्र असणं अनिवार्य आहे. म्हणजे हे कागदपत्र नसतील तर तुम्ही एस टीचा प्रवासामध्ये मोफत प्रवासाचा आनंद हा घेऊ शकणार नाही आहात. एस टी महामंडळाचा मोठा निर्णय झालेला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. काय निर्णय आहे, काय बदल केला आहे, कोणते डॉक्युमेंट्स आहेत, सविस्तर माहिती एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया काय आहे निर्णय, काय आहे माहिती. व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, एस टी महामंडळाचा मोठा निर्णय. आता एस टीमध्ये प्रवास करण्यासाठी तुमच्याकडे हे कागदपत्र असणं गरजेचं आहे. मित्रांनो, पूर्वी तुमच्याकडे आधार कार्ड जरी असेल तर तुम्ही एस टीचा प्रवास मोफत करू शकत होतात. मात्र आता आधार कार्डसोबतच तुमच्याकडे अत्यंत महत्त्वाचे हे डॉक्युमेंट्स पण असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही हा एस टीचा आनंद प्रवास मोफतचा घेऊ शकणार आहात. कोणते ते डॉक्युमेंट्स आहेत आपण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं वय पासष्ट ते पंच्याहत्तर वर्ष आहे, त्यांना एस टीचा सर्व प्रकारच्या बसमध्ये पन्नास टक्के सवलत दिली जाते. तसेच पंच्याहत्तर वर्षावरील जे वयोमर्यादातील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना नागरिकांना एस टीचा प्रवास हा मोफत आहे, हे सर्वांना माहिती आहे. त्याचबरोबर मोफत किंवा सवलतीचा प्रवास लाभ घेण्यासाठी प्रवाशाकडे ओळखपत्र आवश्यक आहे. ओळखपत्र नसल्यास सवलतीचा लाभ नाकारला जाऊ शकतो. मित्रांनो, ओळखपत्र म्हणजे तुमच्याकडे हे डॉक्युमेंट जर असतील तर तुम्हीसुद्धा आता एस टीचा प्रवास हा मोफत सुविधा घेऊ शकतात. यामध्ये सुरुवातीला पहा, आधार कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट, वाहन चालनाचा परवाना, पॅन कार्ड, तहसीलदार किंवा सरकारी अधिकाऱ्याने दिलेले ओळखपत्र, एस टी महामंडळाने दिलेले स्मार्ट कार्ड किंवा सेवानिवृत्तीचं प्रमाणपत्र. मित्रांनो, सुरुवातीला याच्या आधी तुम्हाला आधार कार्ड किंवा मतदान कार्डच फक्त यासाठी पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जात होतं. मात्र आता एस टी महामंडळाने मोठा निर्णय घेतलेला आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. तुमच्याकडे सांगितलेल्या ह्या पर्यायापैकी कोणताही एक पर्याय जर असेल, एक पुरावा असेल तर तुम्ही एस टीचा प्रवास हा मोफत करू शकतात. काही नागरिकांकडे पॅन कार्ड असेल, काही नागरिकांकडे ड्रायव्हिंग लायसन्स असेल, काही नागरिकांकडे तहसीलदार किंवा सहकारी अधिकाऱ्यांनी दिलेले एखादे ओळखपत्र असेल किंवा एस टी महामंडळाने दिलेले तुम्हाला स्मार्ट कार्ड जरी असेल तर तुम्ही ह्या एस टी प्रवास मोफतचा आनंद घेऊ शकणार आहात. प्रवासादरम्यान अनेकदा आधार कार्ड सोबत नसल्याने पर्यायी ओळखपत्र दाखवण्याची परवानगी दिली आहे. डिजी लॉकरच्या डिजिटल साधनाचा वापर करून कागदपत्रे सादर केली तरी ते मान्य केले जातील. तसेच मित्रांनो, डिजी लॉकर म्हणजे काय? मित्रांनो, डिजी लॉकर म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये आपण जे डॉक्युमेंट सेव्ह करून ठेवतो, स्कॅन करून ठेवतो, पी डी एफ करून ठेवतो. जर एखाद्या व्यक्तीकडे इमर्जन्सीमध्ये डॉक्युमेंट सगळे घरी राहिले आणि त्यांच्या मोबाईलमध्ये जर पी डी एफमध्ये त्यांचं ओळखपत्र असेल तर ते दाखवूनसुद्धा तुम्ही एस टीचा प्रवास आता मोफत हा करू शकतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे सर्व डॉक्युमेंट्स फक्त ज्येष्ठ नागरिकांनाच लागू होणार आहेत. त्यासाठी डिजी लॉकरचा वापरसुद्धा इथे महा महाराष्ट्र शासनाने मान्य केलेला आहे, एस टी महामंडळाने मान्य केलेला आहे. तसेच मित्रांनो, महामंडळाने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नवीन आदेश काढून प्रवास सवलतीसाठी कागदपत्राची यादी जाहीर केलेली आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी प्रवासादरम्यान आवश्यक कागदपत्र सोबत ठेवली पाहिजेत असं आवाहन देखील महामंडळाकडून तुम्हाला करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही होती अपडेट एस टी महामंडळासंदर्भात ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवासासंदर्भात दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी. आणि मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो.